आजच रंग आणलाय हिनं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे होळी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. नेहमीप्रमाणे सकाळपासून भरपूर तयारी झालेली आहे. भारतात आल्यानंतरचा होळी हा सण आमचा पहिला आणि तोही नवीन घरात आल्यानंतर येतोय. तर आम्ही छान छान आवरून चाललेलो आहोत. आमचा जो सोसायटीचा कॉमन एरिया आहे ना, तिथं आम्ही सगळे सण सेलिब्रेट करत असतो. होळीची तयारीसुद्धा आहे ना, होळी पेटवण्याची तिथंच केलेली आहे. मी म्हणाल तर 4-4:30च्या आसपास तिथं गेले होते. मी आणि माझ्या मैत्रिणीनं खूप छान रांगोळी काढलेली आहे. ती क्लिप मी ॲड करेनच आत्ता लगेच. आणि पूजा आत्ता म्हणाल तर आम्ही सगळे जाऊ तिथं करू. आज मी ही खूप जुनी अशी साडी नेसलेली आहे. ही सुद्धा खूप जुनी असं म्हटले कारण 16 वर्षापूर्वीची आहे. माझ्या लग्नातल्या अशा 4-5 साड्या होत्या. पूजा वगैरे असते ना, असंच कोणीतरी आहेर दिला होता आणि मोजक्याच लग्नातल्या साड्या असल्यामुळे त्या लक्षात राहतात. आणि खूप वर्षानंतर मी ही नेसलेली आहे. <laughs> कशी दिसतीये? एकदम सिंपल आहे ना जुनी साडी, पण खूप कोझी आणि छान वाटते आज मला. असो चला, बघता बघता थोडासा नेहमीप्रमाणे उशीर झालाय, कारण घरची कामं एवढं छान आवरायचं म्हटल्यानंतर होतं.
सणाचं माझं रुटीन म्हणाल तर फिक्सच असतं. म्हणजे सकाळी उठल्यानंतर मी दार झाडत असते, धुवून काढते, त्याच्यानंतर झाडांना पाणी घालते, चहा, नाश्ता, अंघोळ, पूजा ह्या सगळ्या गोष्टी पटापट सकाळी मी आवरून टाकते. त्यामुळे माझं अर्धं काम म्हणजे झाल्यासारखं वाटतं. आता मी स्वयंपाक करते आहे, तेल तापवायला ठेवलं आहे, याच्यामध्ये कुरड्या पापड्या तळून घेईन. कुकरसुद्धा ऑलमोस्ट झाला आहे. कढीपत्ता टेरेसवरचा घेऊन आले. टेरेसवर खूप छान असा कढीपत्ता आलेला आहे. आमटी आणि भाजीला कढीपत्ता आज लागेल, त्यामुळे एक्स्ट्राच घेऊन आले. हे जे पुरण आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवते. उद्या परवा 2 दिवस पुन्हा छान अशा पुरणपोळ्या करून खाईन. आणि आता मात्र पटकन मला आवरून रांगोळी घालायला जायचं आहे. मी आणि स्मिता मिळून इथं छान अशी रांगोळी काढतोय. संध्याकाळी सगळे एकत्र येतील आणि इथंच ना होळी सेलिब्रेशन होईल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे मी कोल्हापूरची आहे. आमच्या इकडं होळीला ना शिमगा असं सुद्धा म्हणतात. आणि लहानपणीच्या तर शिमग्याच्या खूप जास्त आठवणी आहेत. अगदी दारात म्हणाल तर प्रत्येकाच्या घराच्या बाहेर असं होळी दहन किंवा होळी पेटवली जायची. लहान मुलं तर अगदी आठवडाभर आधीपासूनच ना टिमकी वाजवायचे. टिमकी म्हणजे एक वाद्य आहे, ते तुम्ही गुगल करून बघू शकता. अगदी शेजारच्या छोट्याशा ग्रोसरी शॉपमध्ये सुद्धा टिमकी मिळायची आणि दिवसभर ते वाजवायचे. म्हणजे सण आलाय ना हे आठवडाभर आधीच ना सगळ्यांना माहिती पडायचं, कॅलेंडर बघायची गरजच नाही. आजकाल मला असं होतंय की एखादा सण येणार असेल ना आधी बघून ठेवावा लागतो.
किंवा असं पण चांगलं दिसतं. होळी आहे ना, होळी आहे त्यामुळे असं कलरफुल रांगोळी आम्ही काढतोय. <laughs> जेवढे कलर होते सगळे वापरलेत. आणि जिनं फोन पकडला ती सुद्धा फ्रेंडच आहे. <laughs> तिचं असं होतं की रांगोळी मला येत नाही, मी फोन पकडते. <laughs> पकड म्हटलं. समझ में आया ना <laughs> मैंने क्या बोला?
एकदम एकदम.
आमची रांगोळी झालेली आहे काढून आणि आम्ही दोघी आता घरी जातो, फ्रेश होतो आणि साड्या नेसून येणार आहे आणि थोडीफार पूजेची तयारी सुद्धा. आणि खूप छान रांगोळी दिसते अशी कलरफुल. चल स्मिता, बाय बाय.
इथं ना आम्ही सगळे एकत्र 7 वाजता जमा होणार आहोत आणि आत्ता म्हणाल तर ऑलरेडी 6 वाजून गेलेले आहेत. पटापट आम्ही आवरतो. आम्ही सगळे छान आवरलेलो आहोत आणि ओमकारला म्हटलं की चल ड्रेस चेंज कर, छान असा कुर्ता घाल. पण त्याला ड्रेस हा चेंज करायचा नाही, हाच ठेवायचा आहे. असो, त्याला असंच मी घेऊन जाईन आणि तिथे गेल्यावर तसाही तो प्लेग्राऊंडला जाऊन खेळत असतो.
सचिन.
हॅलो गुरु.
Oh, okay, then that'd be, I don't know.
आजच रंग आणलाय ना. चला, इकडं होळी आणि इकडं सुद्धा होळी. चटणी घ्यायची तुला? चला, माझ्या नवीन मैत्रिणी आणि होळी आम्ही खूप छान सेलिब्रेट करतोय. होळी आत्ताच पेटवली होती आणि एक मैत्रीण कलर पण घेऊन आली आहे. इकडे लावते सगळ्यांना, आता मी तेच सांगत होते.
Happy Holi.
चला, सगळ्यांना हॅपी. <laughs> आणि ही शिल्पा.
हाय.
ओके, म्हणजे नवीन नवीन असं सगळ्यांना असं वाटतंय की चला नवीन पूनमच्या मैत्रिणी होत आहेत.
होत आहेत.
ओव्हरऑल काय होते, सगळ्या एकत्र आले की मजा वाटते. <laughs> तिला सांगितलं थोड्याला मला ड्रायक्लिंग साडी करायला लागेल, उद्या आम्ही खेळणार आहे होळी.
ए जया खूप छान दिसतीये.
हॅपी होळी. जया, जया उद्या नाही खेळणार आहे का तू? आजच आम्हाला लावतीये.
इतकं गरम होऊन म्हणजे घाम येतोय ना, माझी टिकली पडली. स्मिताला म्हटलं तूच मला टिकली दे. एकदा मी घरी गेले ना पुन्हा बाहेर येणं मला शक्य होत नाही. आणि मगाशी ना स्नॅक्समध्ये समोसा वगैरे खायला होता, एकच घास खाल्ला, पण इतकं पाणी पिते ना, मला भूकच नव्हती. ओमकारला म्हटलं माझी प्लेट तू घरी घेऊन जा, मी नंतर जेव्हा येईन तेव्हा खाईन. आम्ही 4-5 जणी मिळून ना मंदिरामध्ये आलेलो आहोत. म्हटलं आज होळी आहे, छान छान आवरलो आहोत आणि सणानिमित्त देवदर्शन झालेलं चांगलंच नाही का, म्हणून आम्ही असा प्लॅन केला की चला पटकन जाऊन ना देवदर्शन घेऊ आणि येऊ.
खूप छान छान माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत. संध्याकाळच्या वेळेला ना आम्ही मुलांना प्लेग्राऊंडला घेऊन जातो आणि त्यावेळेत आमचा वॉक होत असतो, गप्पाटप्पासुद्धा होत असतात. आता आमचं हेच डिस्कशन सुरू आहे, उद्या कितीला भेटायचं सकाळी, कारण उद्या रंगपंचमी साजरी करतोय. उद्या पुन्हा एकदा एकत्र भेटू, मजा मस्ती धमाल असणार आहे, भरपूर फोटो काढू, व्हिडिओ शूट करू.
तिकडं पकडला होता फोन. चला जायचं का? घरच्यांनी आधीच सांगितलं की लवकर या म्हणून. हा चला बाय बाय. उद्या भेटायचं आहे ना सकाळी? हो हो हो. सगळ्यांना घेऊन गेलो होता, तर सगळेजण सकाळीच भेटणार आहे. चल बाय बाय.
होळी सेलिब्रेशन खूप छान झालं आणि जवळपास 9:30 वाजलेले आहेत आणि स्पेशल गेस्ट आपल्या घरी आलेले आहेत, आत्या आणि आमच्या सासूबाईसुद्धा आलेल्या आहेत. खूप उशीर झाला त्यांना येता येता आणि आता एकत्र बसून आम्ही डिनर करतोय. आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.